वडे भजे तर आपण किती प्रकारचे खातो, पण हे एकदम हेल्दी आणि एकदम पौष्टिक असे वडे भजे दोन्ही करून दाखवते तुम्हाला आणि तुम्ही खूप मस्त असं हेल्दी फूड खाऊ शकता. तर हे आम्ही स्प्राऊटचा जो बिझनेस लावलेला आहे त्याच्या आधी मी व्हिडिओ टाकलेलाच आहे, तो बघू शकताय. तर त्याच्या जो वाचलेला मटेरियल असते आम्ही रोज लोकांना ताजा देतो, तर त्याचा जो वाचलेला मटेरियल आहे त्याचा आम्ही भजे करत आहोत. तर इथे बघा स्प्राऊट घेतले आहेत सगळ्या प्रकारचे, लसूण, अद्रक आणि हिरवी मिरची, लाल मिरची टाकलेत आम्ही आमच्या चवीनुसार. तर हे सगळं आपल्याला मिक्सरमधनं फिरवून घ्यायचं आहे, एकदम बारीक फाईन पेस्ट नाही करायचं आहे, थोडासा दरदरा टाईप पाहिजे आहे. आणि सगळ्या स्प्राऊटला आपण तसं करून घेऊया, मिक्सरला लावून घेऊया. आणि इथे अद्रक अद्रक आणि लसूण आणि मिरच्या टाकून परत आणि पाणी टाकून फिरवून घेऊया आपण. आणि एकदा करून बघा नक्की, खूप असे टेस्टी आणि वेगळ्या प्रकारचे तुम्हाला वडे भजे खायला मिळणार. तर मुलांना पण भूक लागली होती आल्या आल्या दुकानातनं, तर चला म्हणलं काहीतरी नवीन करूया आपण, आणि मग केली सुरुवात. तर इथे बघा राई टाकलेली आहे याच्यामध्ये, आणि राई आम्हाला आवडते पर्सनली, तर आम्ही टाकतोच प्रत्येक याच्यामध्ये. काही काहीच असतात की ज्याच्यात नाही टाकत, तर याच्यात राई टाक टाकणे जर तुम्हाला नाही आवडत असणार तर नको टाका, तर आम्ही टाकतो. तर काहीतरी नवीन करताय, युनिक करताय, तर काहीतरी करावं म्हणलं, पण टेस्टी खूप झालते पर्सनली, एवढे टेस्टी झालते एवढे टेस्टी झालते काही सांगूच नको. आणि इथे जिरा टाकायचा आहे आपल्याला, जास्तीच जिरा टाकलेला आहे कारण जिऱ्याचे पण टेस्ट खूप आवडते, माझ्या भावाला आवडतं. आणि इथे कोरिएंडर पावडर, धनेपूड टाकलेली आहे, एक चमचाभर टाका तुम्ही, दोन चमचे टाका तुमच्या आवडीनुसार. तर आम्ही धनेपूड पण टाकलेले आहे. खूप कमी साहित्यात आपण मस्तपैकी बनवूया. तर इथे थोडा गरम मसाला पण टाकलेला आहे आणि लाल तिखट टाकलेली आहे. तर या पद्धतीने करून बघा तुम्ही, जर तुम्हाला आवडलं तर नक्की कमेंट करून सांगा. आणि आम्हाला तर खूप आवडलं होतं. आणि चवीनुसार मीठ पण घातलेली आहे, इथे बघू शकता तुम्ही. सकाळी सकाळी काय होते ना, आपल्याला काहीतरी हेल्दी पाहिजे असते आणि का काहीतरी असं चवीला पण पाहिजे असते, तोंडाचं जे पण आहे आपली चव ते आपल्याला पाहिजे असते. तर इथं थोडी चिमूटभर हळद पण टाका. सगळे मसाले आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत आणि व्यवस्थित असं याला पाणी थोडंच टाकलेलं आहे, एकदम पण पाणी नाही टाकलेलं आहे. आपल्या याच्यानुसार तुम्ही जसे वडे बनवतात त्या कन्सिस्टन्सीमध्ये आलं की पाणी नाही टाकायचं आपण. आणि तुम्ही बघू शकता किती मस्त असं त्याचा झालेला आहे तयार.
आणि हाताने असं थोडं सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. असं दरदरा ठेवला आहे, पूर्ण बारीक नाही केलेलं आहे, सगळं दरदरा पाहिजे आहे आपल्याला. चला मग आपण सुरुवात करूया. आता तेल इथे तापलेलं आहे, बघू शकताय तुम्ही. तर तेल तापायला ठेवलेलं आहे इथे आणि परत तेल थोडं टाकलं आणि तापवून घेते याला. तापले का मग थोडं सोडून बघायचं. तर बघा मस्त बबल्स यायला चालू झालेले आहे, म्हणजे आपलं तेल तापलेलं आहे. तर आधी तुम्हाला इथे मी तुम्हाला दोन प्रकारे सांगणार आहे. तर इथे असे भज्या टाईप पण तुम्ही टाकू शकता, जे पकोडे असतात त्या टाईप तुम्ही करू शकता. मूंग पकोडे असतात तसेच हे स्प्राऊट पकोडे म्हणून खाऊ शकता, खूप टेस्टी लागतात. आणि तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही सोडा पण टाकू शकता एक चिमूटभर, पण आम्ही काही सोडा वगैरे काही वापरलं नाही, सगळं नॅचरली जे आहे ते जसं आहे तसं. तर तुम्ही बघू शकताय मस्त असे बबल झालेले आहेत टाकताबरोबरच. तर भज्यासारखे आपण पकोड्यासारखे याला फ्राय करून घ्यायचं आहे, डीप फ्राय, आणि पूर्ण आतमधनं शिजतपर्यंत आपण फ्राय करून घेऊया. तर तुम्ही बघू शकताय लालसर होतपर्यंत मस्त फ्राय करून घ्यायचं आहे आणि खूप कुरकुरीत लागतात याचे पकोडे म्हणा आणि वडे पण दाखवणार आहे तुम्हाला, दोन प्रकारे तर मी दाखवणार आहे. आणि लालसर भाजून झाल्यावर आपल्याला एका डिशमध्ये हे काढून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण फ्राय करूया. फ्राय होतच आलेले आहेत आणि दोन मिनटं आपण फ्राय करूया. पूर्ण आतमधनं शिजलेले पाहिजे, नाहीतर आता स्प्राऊट आहे म्हटल्यावर आपण कच्चं पण खाऊ शकतो, पण आपण पकोड्यासारखं तर वाटलं पाहिजे ना, म्हणून त्याला आतपर्यंत मस्त असं कुक करून घ्यायचं. तर वडे बघा असं हातावर थोडं ठेवलं आहे आणि गोल गोल केलं आहे गोल आकारात, आणि वडेसुद्धा यात आपण टाकूया. मस्त असे वडे लागतात, कुरकुरीत होतात. तर तुम्ही बघू शकताय असं हाताने आपल्याला जास्ती दाबायचं नाही, फक्त असं जाडसर वडा करायचा आहे आपल्याला, जसं आलू बोंडा असतो तसाच सेम. किंवा आपण याचं हे करतो बघा, पाव वडापावचा वडा करतो त्या टाईप आपल्याला यात याला फ्राय करून घ्यायचं आहे तसं गोल आकारात. आणि इथे बघू शकताय बबल्स आलेले आहेत मस्त. जोपर्यंत खालची बाजू आपल्याला असं लालसर होत नाही तोपर्यंत याला पलटायचं नाही, कारण हे वडे आहेत थोडे जाड आहेत, म्हणून याला व्यवस्थित कमी फ्लेममध्ये याला कुक करायचं. फुटलं नाही पाहिजे. पहिले दोन मिनटं आपल्याला फास्ट ठेवायचं आहे, त्याच्यानंतर थोडं मीडियम स्लो ठेवायचं आहे, नाहीतर हे वडे कसे फुटतात तेलामध्ये, तर तसं नको व्हायला. तर इथे बघू शकताय मस्त लालसर असे भाजून झालेले आहेत. तर एका साईडने थोडं कच्चं वाटत आहे, तर आणि थोडं भाजूया. पण खूप सुंदर असं टेक्स्चर आलेलं आहे, तुम्ही बघू शकताय किती सुंदर असं वाटत आहे. तर चला आपण दाखवूया आता. मस्त असे कुरुम कुरुम वडे झालेले आहेत. आता शूटिंग करायला कोण नसते, माझ्या एका हातात मोबाईल असते आणि एका हातात हे सगळं करत असते, म्हणून तुम्हाला मी परफेक्टली दाखवू शकत नाही, पण ते पण दिवस दूर नाहीत की मी तुम्हाला परफेक्टलीसुद्धा दाखवणार. तर इथे बघू शकताय वडे झालेले आहेत आपले तयार आणि मस्तपैकी असं एन्जॉय करूया. आणि इथे भजे पण म्हणजे पकोडे पण आपले झालेले आहेत. खूप असे टेस्टी टेस्टी फूड आहे आज आणि हेल्दी हेल्दी आहे. तर चला ट्राय करूया आणि नक्कीच तुम्हाला पण आवडली असेल ही रेसिपी. काहीतरी म्हणलं युनिक दाखवा आणि ते सॉससोबत आम्ही एन्जॉय करणार आहोत. मुलांना तर एवढं आवडलेलं तुम्हाला काय सांगू. मुलं म्हणतात वाव सो यमी. मग मला खूप मजा येते जेव्हा त्यांनी यमी हा शब्द वापरतात. त्या यम्मी शब्दासाठी खूप मेहनत करावं लागते आणि त्यांच्या यम्मी शब्दामुळेच मग आणि परत आपल्याला एक नवीन रेसिपी ट्राय करायला हिंमत मिळते, आपल्याला प्रोत्साहन मिळते. म्हणून मला माझ्या मुलांचं कॉम्प्लिमेंट खूप महत्त्वाचं असते. तर रेसिपी कशी वाटली नक्की सांगा आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसणार तर नक्की करा आणि बेल आयकॉनसुद्धा दाबा की अशीच नवीन नवीन तुम्हाला रेसिपी बघायला मिळणार. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप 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 धन्यवाद तुमचं. आणि असंच नवनवीन रेसिपी ट्राय करा तुम्ही. तुमच्या घरी मुलं असतील त्यांना पण खुश करा आणि परिवाराला पण खुश करा आणि अशी हेल्दी हेल्दी फूड चारा त्यांना. तर ही खूप टेस्टी झालेले आहेत, क्रिस्पी तर एवढे झालेले आहेत काही विचारूच नका. तर क्रिस्पीनेस याचा खूप महत्त्वाचा असतो आणि याची क्रिस्पीनेस तुम्ही बघू शकताय, जास्त क्रिस्पी केलेला आहे कारण आवडते आम्हाला तसं क्रिस्पी. तर thank you so much. तर चला आम्ही एन्जॉय करतो आता. सिम्पलसा व्हिडिओ बनवलेला आहे, काही एडिटिंग नाही आहे, काही नाही आहे, नॉर्मल जे शूट केलं तेच दाखवत आहे. तर कुणाला जर काही असं वाटलं असेल तर sorry. Thank you so much.